शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. आपले काका भेटलेत. काका सांगतात की ह्या मंदिर स्वयंभू असा आणि पांडवकालीन पांडवांनी हय येऊन कोरलेला असा ना?
कोरलेला आहे एका रात्री.
एका रात्रीत. मस्तपैकी हय बघा, तुमका दिसू शकता गायच्या मुखात ना पाणी येतं असा. म्हणून खाली गेला तर मासे ना पेडिक्युअर करूक लागले, तर बरा म्हणता फ्रीमध्ये पेडिक्युअर तरी करून होईल म्हणून तर पेडिक्युअर करूक थांबला. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज असा श्रावणातलो 2रो सोमवार, तर आम्ही आता चालला विमलेश्वरच्या दर्शनासाठी. तर मागचा जो आपण व्हिडिओ केलेलो कुणकेश्वर दर्शन, त्यामध्ये आपलं एक मस्त असं दर्शन झालेलं आणि त्याच्याबरोबर तुमचाही दर्शन घडलेला. तर तो जर कोणी व्हिडिओ बघितला नसाल तर तुमका वरती थंबनेल दिसत आणि खाली त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिसत, तर त्या लिंकला टच करून तो व्हिडिओ बघा. तर आम्ही जाताला आता विमलेश्वर दर्शनासाठी, तर आमच्यावर तुम्ही पण ह्या श्रावणातला पवित्र दर्शन घ्यावा. आणि चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय. थोडी जास्त लागली आहे त्याच्यामुळे त्याच्यावर इग्नोर करा. ती कशी आधी जास्त लावची लागतात, नंतर मग घामा विमान ती जाताना. तर मॅडम कुठे राहिल्या? ओ श्रावणी मॅडम. हां हां हां, होय होय. आणि कारखान्याकडे थांबून आपण तर इथनं बेल घेऊया. अपराजिकता. आमच्या हय हा हत हत फुला हत, पण फ्रेश फुलं कायची दिसतात का बघूया. महादेवांका आवडतात ती. हत हत गोहत काढतंय. तर ही बघा, ही फुला काढून घेऊया. तर मित्रांनो, ब्ल्यू टी आहे ना ती ह्याचीच होता. काहीतरी पिऊन बघा तुमच्या शरीरात ना ऑन अँटी ऑन्टी म्हणताय, अँटीऑक्सिडंट वाढतील. तर बघू शकतास ही फुला. श्रावणी खय ठेवतं? पिशवी नाही घेतलं खायची. आणि तू इलस तर लॉक कोण करीत?
तुम्ही.
जर आता घेऊन जा, मी लॉक करतोय. सगळा माकाच करूचा लागता.
अरे हा पिशवी घे ना एक.
पिशवी बघू गाडीत हा काय बघ. नाही थांब बघतोय मी. मी होय ना बेल लावलेलो हा तर आता. आणि मित्रांनो कुणकेश्वरात ना मोस्टली बेल तुमका हैसूलच मिळता, कारण आमच्याकडे नेव घेतात ते, आम्ही देतो त्यांका म्हणजे फ्रीमध्ये हा, पण आम्ही जाऊन विकत घेतो हा. ते बघा बेल असा, बेल काढूया चांगलं सो मस्तपैकी महादेवांका. हा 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 मस्त पान मिळालं श्रावणी बघ. शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. चला मस्तपैकी बेल काढलो. बेलाचं झाड बघू शकतास तुम्ही. खाली बघ, अकड नाही पत्र्यावर ना. चला जाऊया दर्शना. श्रावणी आता बेल घेऊन हा. खाली बघ म्हटला, आता काय ते धडपडशील.
माका बोलतो होतो स्वतःच धडपडते.
तर चला मित्रांनो, मागचा व्हिडिओ पण कुणकेश्वरचो बघा, पूर्ण प्रॉपर पिंडी दर्शन तुमका त्याच्यात आम्ही दिलेला आणि तुमचं मन एकदम प्रसन्न होईल. चला तर जाऊया विमलेश्वरच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो हे बघा आम्ही आता निघाला आणि श्रावणीक लागली निघाले निघाले भूक. सकाळी वजाभर खिचडी खाल्या ना, पण
वजाभर हा? वजाभर.
पण त्याच्यात बटाटी पण होती मित्रांनो. बटाटेमध्ये पोट भरता की नाही. तर आता हय बघूया पेट्रोल पंपावर वडापाव वालो असलो तर हे वडापाव खाऊया. नाही <laughs> तर पेट्रोल पंपावर वडापाव वालो नाही. तर मस्तपैकी मग सकाळी जरा पाऊस पडवतो, तर आता मस्तपैकी वातावरण झाला. ओमनीवाल्याक जाऊन दे, एसी लावलेला आहे.
आज झील शाळेत जात नव्हतो.
अरे पाऊस नाही तो असला गरम होता ना मित्रांनो.
आज झील शाळेत जात नव्हतो.
आज शाळेत जायत नव्हतो कशा आहे तर त्याका माहिती आहे सोमवारची फिराक जातालाच म्हणून. फिरताव त्याचा प्रॉब्लेम नाही, आम्ही थंय काहीतरी खाव त्याची भीती वाटे का
भीती दिया.
तर चला जामसंडात दाखवतोय. तर बरोबर ITIच्या समोर ना आम्ही हय थांबलाव, हॉटेल लोकप्रियच्या थंय. थंय मस्तपैकी वडापाव घेतला. आता वडापाव घेऊन जाऊया. आधी पोटोबा नंतर विठोबा. आता तुमका माहितीच आहे.
आतमधल्या रोडला लावूया आणि विठोबा करूया नंतर, आधी पोटोबा करूया.
काय? हा तकडच्या ना आतमधले. जाऊया जामसंडा सोडून जाऊया, नंतर खाऊया. आता बसशील लगेच खाव.
मी बसणार होते, माझा काय हा, तुम्ही गाडी चालवणार.
नको, माझं मग कॉन्सन्ट्रेशन राहत नाही.
काय कॉन्सन्ट्रेशन?
दिर्बादेवी माते की जय. काकी अकडी अशाल.
ज्ञानेश्वर कुलदेवी दर्शनासाठी. आपल्या हकडी सप्तकोटेश्वर हा बघूया.
बघूया बघूया, ट्राय करूया आज. ते बघा जामसंडे बाजारपेठ जवळ गेला.
चला आता आम्ही मार्केटमध्ये पोचलो आहोत, जामसंडा मार्केट. तर तुम्ही विमलेश्वर म्हणजे
आम्ही बोलतोय मार्केट दाखव.
साला 700 रुपये खालके आहे.
तर मित्रांनो हे बघा आता हायना राईट मारलास ना की तुम्ही विमलेश्वर जाऊसाठी आपल्या हायना राईट मारूचो लागतो. म्हणजे नांदगाव मार्ग येत असतं राईट, देवगड मार्ग येत असतं लेफ्ट. तर हे बघा आता आम्ही अकडना खाक्षी टर्न येत होता म्हणून आपण मारलेलो असा राईट आणि राईट टर्न मारून आपल्या जाऊचा विमलेश्वर दर्शनासाठी. पण त्याच्या आधी आपल्या गुरुच्या पेट पूजा.
पोट पूजा.
पेट पेट असतं पेट.
नाही नाही, पोट असता, आपला पोटच असता.
हा म्हणजे पेट हिंदी हा.
हिंदी लोकांचा पेट असता.
हा मी हिंदी पण बोलतोय ना मध्ये मध्ये.
पोट असता आता, पोट.
हा भाई थांबूया मस्त एक हिरव्या गार आहे यार.
होय बरा होता.
वडापाव बनवून देता. ते बघा वडापाव खाऊया.
सॉस तरी काय आमचो प्यारो.
नाईस.
और नाईस होने के लिए.
सॉस बीस घालून खाता. इंग्रज इंग्रज इंग्रज.
आता चांगलं असतंय इंग्रज.
मस्त एक वडापाव खाऊन घेऊया. खाऊनी पण खाऊन दे आणि नंतर जाऊया महादेवांच्या दर्शनासाठी. चला तर माझो खाऊन झालो तशा आम्ही निघालो, पण लाल परिणाम का अडवल्यान.
चाय पिऊ होती जरा.
आता चाय पिऊ. अरे बघा मार्केट हा श्रावणी, चाय पिऊ. तर श्रावणी तगडी बोकना होता.
हा ना.
आपण बाबा पुढे अकडे लक्ष देऊया. तर आता थोड्या वेळान तुमका आता आपण जामसंडे सोडल्यापासून थोड्या वेळातच तुमका ह्या वाडातरचा ब्रिज लागतला.
ऑन दे ना, ऑन दे.
एक मस्त लोकेशन हा फोटोशूटसाठी वगैरे. श्रावणी शूटिंग घेता, पण श्रावणी काय शूटिंग घेता ह्या मी तुमका दाखवतोय जरा थांबा.
हे बघा, मस्तपैकी आपण आहे ना थोडं सिनेमॅटिक शूट केले इंस्टाग्रामसाठी. ते तुमका इंस्टाग्रामवर श्रावणी ता खाली काय म्हणतात ता आणि संकेत असं नाव असा.
काय म्हणतात ता?
काय माहिती माका आठवत नाही का, मनाक येत नाही माका. तर ही ढोरा बसली बघा काय. आणि होय मित्रांनो, आमच्याकडे ढोराच म्हणतात हा.
हा, नाहीतर
नाही तर परत आणि त्याच्या गुरं म्हणा, बैल म्हणा, गाय म्हणा असं येता काय काय जणांका. पण कोकणातले असतं तुमका माहिती असतं, आपण त्यांका ढोराच म्हणतो. वायच बारीक बारीक पावसाक सुरुवात झाली. आणि हय एकदा गणपती मंदिर पण असा.
माहिती.
तर हे बघ, गणपती बाप्पाचं मंदिर असा आणि गणपतीचं मंदिर आपण आता इलाव जाऊ तर पाया पण पडून जाऊया.
खाली वर नाचावं लागत असेल.
गणपती बाप्पांचं दर्शन तर झालाच. ह्या दर्शन तुमका आपल्या इंस्टाग्रामवर बघूक मिळात. आणि दर्शन घेऊन जसे बाहेर येत आहोत तसाच अकडी आमका हनुमान स्वारींचं दर्शन झाला. जय तर चला, आता काय जास्त लांब राहुला नाही हा. तुमका दाखवते आता.
कोरेमान वाडा.
कोरेमान वाडा म्हणून, कोरेमान गणपती म्हणून प्रसिद्ध असा. आणि बघा हे हनुमान स्वारी. म्हणजे तुम्ही येताच ना तगडी विमलेश्वराक जावक तर तुमका वाटेतच मिळतला ह्या मंदिर. तर हय पण तुम्ही बाप्पाचं दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाक सुरुवात करू शकतास. आणि जरा आहे ना पुढे इलास कीच आपल्या एक डाव्या साईडीक वळाचा, तर तुमका दाखवतोय खंय बोर्ड कसा काय येतला आता. तुम्ही पुढे येताच तुमका हय छोटासा आधी बोर्ड दिसतला विमलेश्वर मंदिर म्हणून, आणि तुम्ही हय ना डायरेक्ट टर्न घेऊ शकता. बोर्ड दिसल्यानंतर जरा पुढे इलास ना की या बघा आकडे तुम्ही टर्न घ्यायचो डाव्या साईडीक. ते वळल्यार काय आपल्याक जास्त प्रवास करूची गरज नाही हा, लगेचच आपल्या एकदा मंदिर येतला. आणि मंदिरासाठी तुमका ना खाली उतरत जाऊचो. एक नंबर मंदिर हा, तुमका असा सामान नाही. आमच्यावर पूर्ण व्हिडिओ बघा तर तुमका मजा येतली व्हिडिओची. आणि ना तुमका येऊसारख्याच वाटतला बघितलास की.
ते बघा, ह्यो व्हाळ असा आणि म्हशी बघा डुबाकतात थंय.
त्यांच्यासाठी तो स्विमिंग पूल झालेलो असा आता.
स्विमिंग पूल पेक्षा काही कमी नाही ना.
मजा करतात मजा.
थांब थांब.
सोमवार चालू आहे, त्याच्यामुळे जरा गर्दी दिसता. सगळीकडची लोक येतात दर्शनासाठी महादेवांच्या. हय स्त्रियांका प्रवेश नाही हा या साईड का. भैरव गुफा असा, बाहेरूनच दर्शन घेता श्रावणी. काळ भैरव. आता सुधरवल्याने. ओम. गाणी चालू आहे त्याच्यामुळे आता कसा मी नंतर मागणाच आवाज टाकूचो लागा. चला तर दर्शन घेऊया ना. बघू शकतास श्रीदेव विमलेश्वर मंदिर.
चल. आणि हय वरती बघू शकतास तुम्ही, हय वटवागळा आहात. आणि आतमध्ये आपण दर्शनासाठी जात आहोत. ओम नम शिवाय. आणि वरती जाताना हय पहिला तुमका गणपती बाप्पाचं दर्शन होतला. गणपती बाप्पाच्या पाया पडून आपण आता आतमध्ये जात आहोत. आणि जसे तुम्ही चलत पायरी चढत वरती येतलास तसंच तुमका समोर जर दिसतला त्या महादेवांचं दर्शन होतला. आपले काका भेटलेत. काका सांगतात की ह्या मंदिर स्वयंभू असा आणि पांडवकालीन पांडवांनी हय येऊन कोरलेला असा ना, एका रात्रीत.
पांडव, हा पांडवांनी कोरलेला आहे एका रात्री.
तर एका रात्रीत बनवलेला मंदिर असा या
हा, आणि एका दगडात.
एका दगडात. म्हणजे मित्रांनो ह्यो जो पूर्ण जो मंदिर असं दिसता तुमका तो सगळा एकच दगड आणि त्या दगडामध्ये या पूर्ण मंदिर करून या सगळा बनवलेला. आणि खूप छान अशी माहिती आपल्या काका. काका नाव कसं तुमचा?
हा, सुनील गुरव.
सुनील गुरव. तर सुनील गुरव म्हणून यांनी खूप छान अशी माहिती दिल्यानी.
फक्त आम्हाला समजलं नाही ते लोकांना, म्हणून काळभैरव एक मंदिर आम्ही असंच ठेवलं, बाकी हे प्लास्टर केलं.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, पाणी येतं म्हणून.
पाणी येतं म्हणून, बरोबर. होय होय.
काळभैरव जाताना बघा तिथे तसंच ठेवलेलं आहे.
तसंच जे दगडात होतं तसंच तसंच हे मंदिर होतं.
हा, हे तसंच होतं, तसंच हे मंदिर होतं.
बरोबर बरोबर बरोबर. मी जाताना त्यांना दाखवतो.
हा,
होय. तर चला पुन्हा एकदा
तो बाजू हत्ती पण आहे, ते एका दगडातच कोरलेलं आहे.
महादेवांचं दर्शन घेऊन आपण आहे ना निघूया. ओम नमः शिवाय. दर्शन घेऊन आपण बाहेर इलाव. आणि ह्या मंदिर जा होता ना मित्रांनो, तर हे बघा, हे जे जसे दगड दिसतात ना, हे तरी ह्याचा हे बघा, ह्यो जो दगड आहे ना, ह्या दगडात एका रात्रीत कोरलेला. आणि हे जे हत्ती आहेत म्हणा आणि पूर्ण देऊळ ह्या असाच होता, ह्या दगडामध्येच होता. पण त्या कसा ते म्हणाक लागले आतमध्ये लिकेज बिकेज होऊक लागला ना, पाणी गळा आतमध्ये, त्याच्यामुळे मग ह्या प्लास्टर वगैरे करून घेतलं नाही. तर खूप सुंदर असा मंदिर असा. आणि मंदिर सुंदर काय, मंदिराचा जो परिसर आहे ना तो तर त्याच्यापेक्षा सुंदर हा. तर बघू शकतास तुम्ही.
मस्तपैकी दर्शन घेऊन मस्तपैकी शूट करून आपण आहे ना निघाला.
हत्ती ते पण हे हा, म्हणजे केलं तर आता
एकाच दगडाचा, दगडाचेच आहेत ते. ते बघा तुमका मागे दिसत असात, हे बघा, हे ओरिजिनल जो दगड नाही मागे आणि समोर फक्त प्लास्टर केल्यानी कालांतरानंतर. पण ह्या जा मंदिर होता ना, तो तुमका दाखवतोय, ह्या जा काळभैरवचा मंदिर आहे बघा, ह्या असं ह्यो पुरो एक दगड आहे, ह्यो पुरो एक दगड आहे आणि त्याच्यात सगळा ह्या कोरलेला असा. आणि तुम्ही जर हय येत तर खाली मस्तपैकी पाण्याचो पण तुम्ही आनंद उठू शकता. तर चला थंय पण जाऊया, पण आधी पहिली चपला घालूया. तर मंदिराच्या साईडनेच तुमका श्रावणी, तर जरा येताच ना पावसात तर जरा फक्त सांभाळून, कारण सगळीकडे बुळबुळीत असता. ही बघा ही कुंड आहोत. सांभाळून ये, तसा नाही तेवढा बुळबुळीत वाटत नाही हा. मस्तपैकी आहे बघा, तुमका दिसू शकता गायच्या मुखात ना पाणी येतं असा. आणि पूर्ण लोकेशन बघा तुम्ही, एक नंबर अशी लोकेशन आहे, पूर्ण झाडा बिडा मस्त पाणी वगैरे. आणि इथे श्रावणी जोईल युट्यूबर आलेले आहेत. आणि अकडे तो ब्रिज आहे, त्या ब्रिजवर पण तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकतास मस्तपैकी. श्रावणी, लोकेशन वाईज काय म्हणशील? मंदिर एक नंबर आणि मंदिराचा इतिहास पण भारी आहे आणि प्रॉपर तुम्ही देवदर्शन करू शकता. तुम्ही प्रॉपर शूटिंग, देवाचे फोटो व्यवस्थित तुमका हवे तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. मस्त मंदिर असा आणि लोकेशन पण खूप छान असं आणि तुम्ही अगदी इझी येऊ शकता. म्हणून खाली गेला तर मासे ना पेडिक्युअर करूक लागले, तर बरा म्हणता फ्रीमध्ये पेडिक्युअर तरी करून होईल म्हणून तर पेडिक्युअर करूक थांबला फ्रीमध्ये. हो, नॅचरल. मस्त, म्हणजे तुम्ही खुश होशाल. तुम्ही अशा ठिकाणी इलास ना खूप खूप एन्जॉय करू शकतास. भारी अशी लोकेशन असा.
घे जरा आता. चला, मस्तपैकी देवदर्शन पण झाला, फोटोशूट पण झाला आणि खूप मन प्रसन्न पण झाला. काय श्रावणी?
भारी वाटला.
तर तुम्ही जर येतास, आपल्या देवगडात येतास, तर ह्यो स्पॉट नक्की तुमच्या टुरिस्ट स्पॉटमध्ये इन्क्लूड करा, कारण एक नंबर. आणि पावसात येतास तर तुमका फुल अजून नजारे बघूक मिळतील. बाकीच्या वेळी येतास तरी पण काय तुम्ही काय दुःखी होऊन जाणार नाही, तुमचं मन प्रसन्नच होतला. आणि आमका खूप बरा वाटला आणि महादेवांचा पूर्ण प्रॉपर दर्शन, प्रॉपर पूजा करूक गावली. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.